नमस्कार, अत्रे रंगमंदिर कल्याण येथे पुरुष नाटकाच्या प्रयोगासाठी आलो आहे मी. पण आलो आणि विदारक दृश्य आहे इथलं. ज्येष्ठ नागरिक जे येतात नाटकाला किंवा गरोदर बायका जेव्हा नाटकाला येतात तर त्यांच्यासाठी नाट्यगृहात आम्ही आतमध्ये सोडेपर्यंत बाहेर असे नीट बसायची सोय नाही आहे. नाट्यगृहामध्ये सुद्धा खूपशा खुर्च्या मोडलेल्या आहेत, चांगल्या नाही आहेत. लोक पैसे देऊन येतात, पाचशे रुपये तिकीट काढतात. मच्छर चावतायत. मेकअप रूमची अवस्था तुम्ही बघताय, तर तुम्ही जरा दाखवा ही मेकअप रूमची अवस्था. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या मुख्यमंत्री इथे येणार आहेत. खरं तर याच्यात मुख्यमंत्र्यांचा काहीही दोष नाही आहे, त्यांनाही माहीत पण नसेल. तर उद्या मुख्यमंत्री येणार म्हणून आज डागडुजी सुरू झाली आहे. आमचा चारचा प्रयोग आहे, पावणे चारला मेकअप रूममध्ये रंग लावायला रंगारी आली. तर मी त्यांना म्हटलं, आता तुम्ही कसे काय रंग लावताय? चार पंधरा मिनिटांत माझा प्रयोग आहे, माझ्या नाटकातले कपडे बिपडे आणून ठेवणार इथे, तर त्याला तुम्ही तो रंग लागणार नाही का? तर ते रंगारी म्हणाले, तुम्ही सांगा, मग आम्हाला बरंच झालं, मग आम्ही जातो, आम्हाला बरंच झालं, आमचं काम वाचलं. असं तो रंगारी म्हणून आनंदाने निघून गेला तो. आणि व्ही I P रूममध्ये आम्ही नेहमी बसतो, जरा एक तास दीड तास आधी आलो की, तर बसायला म्हणून गेलो तर काय व्ही I P room आत्ता चकाचक करतायत, उद्या मुख्यमंत्री येणार म्हणून. तर खरं तर याच्यात फडणवीस साहेबांचा म्हणजे जे कोण मुख्यमंत्री असतील त्यांचा खरंच काही दोष नसतो, त्यांना बिचारांना माहिती नसतं. पण हे कसं करतात की बरोबर मुख्यमंत्री जेव्हा येतील तेव्हा त्यांना काय वाटतं, मग मुख्यमंत्रीच असं नाही, कुठलेही मिनिस्टर किंवा कोण येतात ते त्यांना काय वाटतं, अरे वा छान केलंय की अत्रे रंगमंदिरच्या V I P room, makeup room, सगळं नाट्यगृह वगैरे छान आहे एकदम. मग कधीतरी आम्ही तक्रारीचे व्हिडिओ केले तर त्याला काय वाटतं, अरे हे खोटं बोलतात कलाकार, आम्ही आत्ता जाऊन आलो तर इतकं छान आहे सगळं, सुंदर आहे की. अरे छान सुंदर उद्या येणार म्हणून आज करतायत. तर कधीतरी त्यांनी मला असं वाटतं की अचानक यायला पाहिजे, म्हणजे त्यांना कळेल बरोबर, काही सांगायचं नाही. अचानक एक दिवशी कुठल्या तरी मिनिस्टरनी कोणीतरी यायचं इथे, मग त्यांना हे कळेल की किती गलिच्छ अवस्था आहे. हे सगळं असं आहे. काही बल्ब आहेत, काही नाही आहेत, लागलेत नाही लागलेत, सगळ्या भिंती रंगवलेल्या आहेत, फारच वाईट अवस्था आहे. डोंबिवली महानगरपालिकेच्या अंडर हे आणि सावित्रीबाई फुले दोन्ही नाट्यगृह येतात. तर काही बाबा ही गरीब आहे का महानगरपालिका, का असं काहीच नाही आहे. गेली कित्येक वर्ष मी कल्याण अत्रे रंगमंदिरच्या सर्व स्टाफ जो आहे इथे काम करतात त्या नवदा कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी सुद्धा मी सातत्याने प्रयत्न करतो गेली जवळजवळ पंधरा सोळा सालापासून.
काहीही घडलेलं नाही. कॉन्ट्रॅक्टरच्या हातातले बळी दिलेले आहेत सगळे. मिनिमम पगार ही जी गव्हर्नमेंटची योजना आहे की ह्या अमाऊंटच्या खाली कुणालाही पगार असता कामा नये, तेवढा पगार पण द्यायला रडतात. आणि सगळे कंत्राटदार, कंत्राटदारांचं हातात आहे सगळं हे. आमचे सगळे बिचारे वर्षानुवर्ष झगडत आहेत, त्यांना परमनंट नोकऱ्या नाही, सतत टांगती तलवार. कंत्राटदार यांना एक वाक्य उलटून बोलला यातला कोणी की कंत्राटदार त्यांना हकलून देतो, परमनंट जॉब नाही, म्युन्सिपाल्टीच्या अंडर येत नाहीत ते. अशी सगळी भयानक परिस्थिती आहे. तेव्हा संबंधित लोकांनी, इथल्या आयुक्तांनी, इथल्या जवळजवळ आत्तापर्यंत चार ते पाच आयुक्तांना मी भेटून पत्र देऊन ही सगळ्याबद्दल बोलून झालेलं आहे. सगळेजण करत नाही असं कोणीच म्हणत नाही, सगळेजण हो करणार करणार पोंक्षे साहेब आम्ही करणार, पण करत कोणीच नाही. त्यामुळं ही फार वाईट अवस्था आहे. आणि मला वाटत नाही की आम्ही आता हे बोललो म्हणून काही होणार आहे वगैरे. मग ते जे कोण असतील ते म्हणतील काय पोंक्षे बोलतात होते, काय मूर्ख आहेत ते, ते जेव्हा कल्याण अत्रे रंगमंदिरला जातात तेवढ्यापुरतं ते बोलतील, काय आम्हाला फरक पडत नाही. आम्ही नाट्यगृह असंच ठेवणार, तुम्हाला प्रयोग करायचा तर करा, नाही तर करू नका, असा एक ॲटिट्यूड असतो. त्यामुळं आम्ही कलाकार काय करणार, आम्ही बोलण्यापलीकडे काही करू शकत नाही. आम्ही बोलतो, बघा कोणी ह्या संद संबंधित कोणी व्यक्ती असतील, अधिकारी वर्ग असतील, मंत्री असतील, सांस्कृतिक मंत्री असतील, तर त्यांनी सगळ्यांनी जरा लक्ष घातलं तर खूप सुंदर असं नाट्यगृह आहे. आचार्य अत्रेंच्या नावाने आहे, सावित्रीबाई फुलेंच्या नावाने आहे. त्यांची जयंती पुण्यतिथी आपण जोरदार साजरी करतो. भाषणामध्ये म्हणतो की सावित्रीबाईंचं कार्य केवढं आहे, पण त्यांच्या नावाने नाट्यगृह, मग ते नावं तरी देऊ नका नाट्यगृहाला, अ ब क ड द्या, म्हणजे काय त्या बिचाऱ्या त्या महान व्यक्तींच्या नावाला तरी काळीमा नको लावायला, नाही का. आचार्य अत्रे, सावित्रीबाई फुले अशी नावं देतात, त्या नावाचा तरी आदर करा बस. धन्यवाद.